अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुकांचं चित्र आता स्पष्ट होत आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी 12 नगरपरिषद व नगरपंचायतींसाठी सदस्यसंख्या आणि आरक्षण निश्चित केलं असून संबंधित माहिती राज्य सरकारच्या राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या यादीत श्रीरामपूर, कोपरगाव, संगमनेर, जामखेड, राहाता, शेवगाव, राहुरी, श्रीगोंदे, पाथर्डी, देवळाली प्रवरा, शिर्डी या 11 नगरपरिषदांचा आणि नेवासे नगरपंचायतीचा समावेश आहे. यामध्ये श्रीरामपूर नगरपरिषद ही 34 सदस्यसंख्येसह सर्वात मोठी, तर नेवासे नगरपंचायत ही 17 सदस्यसंख्येसह सर्वात लहान संस्था ठरली आहे. संगमनेर नगरपरिषदेची सद्यस्थिती: एकूण सदस्य 30, महिला राखीव 15, अनुसूचित जाती SC 2, अनुसूचित जमाती ST 0, इतर मागासवर्गीय OBC 8, सर्वसाधारण प्रवर्ग 8 ही रचना लोकसंख्येच्या आधारे निश्चित करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेचा टप्पा: सध्या या संस्थांमध्ये प्रभाग रचनेची प्रक्रिया सुरू आहे. 22 ते ऑगस्ट 28 दरम्यान प्रारूप प्रभाग रचना हरकतींसह जाहीर होणार आहे. तर 3 ते 6 ऑक्टोबर या कालावधीत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध केली जाईल. यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणुकीचा अधिकृत कार्यक्रम जाहीर केला जाईल. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. सर्वच पक्षांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली असून स्थानिक स्वराज्य संस्थांची ही निवडणूक चुरशीची आणि रणनीतीप्रधान होण्याची शक्यता आहे. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.